चला, आहे का कोणी लाईव्हला जॉईन? चला पटपट जे आले त्यांनी लाईक करा, लाईक करून कमेंट करा. आणि कोणी शेतकरी असेल तर त्यांनी सांगा तुमच्याकडे पाऊस आहे का? म्हणजे शेतकऱ्यांनीच नाही, सगळ्यांनीच सांगा तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्याकडे झाला ना काल थोडा. चला पटपट सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. उन्हाचे खूप ऊन पडत आहे आणि आता आम्हाला दांडाने पाणी द्यायला काही म्हणजे पाणी कमी झालं ना खूप, त्याच्यामुळे आम्ही आज ठिबकच्या नळ्या पसरवल्या शेतामध्ये. हाय शंकर भाऊ, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. झालं का तुमचं दुपारचं जेवण? आमचं जेवण झालं का? दुपारचं जेवणासाठीच बसलोय आम्ही. तुमचे झाले का दुपारचे जेवण? चला पटपट लाईक करा सर्वांनी. हो, आमचं झालं. खूप ऊन आहे आता. आम्ही त्या आज नळ्या पसरिल्या मोसंब्याच्या झाडाला ना, तर त्या अशा नळी अशी ओढताना असे चटके बसत होते हाताला, जणू त्याच्यामध्ये विस्तूचे काय कोण असे ओढल्या ओढत नव्हत्या, म्हणजे हाताला त्या नळीला हातच लावला जात नव्हता. हॅलो कृष्णा राठोड, तुझी फरमाईश होती की भांडण करा. बघ आम्ही भांडणाचा व्हिडिओ टाकला, शॉर्ट व्हिडिओ बनवला. मी काल यांना सांगितलं की कृष्णा राठोडनी सांगितलं की तुम्ही दोघं भांडण करत नाही, म्हणून म्हटलं भांडण आमचे तर सारखे चालूच असते, म्हणून म्हटलं चला आता यूट्यूबवर भांडण दाखवायचे नव्हते आम्हाला, पण आता तुमची इच्छा होती म्हणून. कांदा शेडा आहे का? हो, कांद्याचा शेडा आहे. बघितला व्हिडिओ, बघितला का? ओके, मला वाटलं बघितलंच नाही, कारण कमेंट नाही आली ना तुझी तर त्याच व्हिडिओला, तर मला वाटलं बघितलंच नाही. ग्लोज घ्यायचे असं वाटलंच नाही ना. सकाळी आलो होतो आम्ही, असं वाटलंच नाही की ग्लोव्ज घ्यायला, असं वाटलंच नाही का एवढा एवढ्या ऊन, म्हणजे असं वाटलं ऊन व्हायच्या अगोदर होईन पसरावायच्या, पण त्या तापल्या आणि गरम जरी नसल्या ना, पण त्या ओढल्या ना प्लास्टिकच्या असल्यामुळे, तर त्या अजूनच होते, अजूनच चटके बसते त्याचे. करतो.
नळ्या किती पसरवायच्या 8 गल्ल्याला, आणि त्या 8 गल्ल्याला साठी ग्लोव्ज घ्यायचं आणि ते आधी आधी नाही समजलं हाताला चटके बसन म्हणून. ओके, नक्की करा कमेंट. चला अजून कोण आहे लाईव्हला? जर कोणी नवीन असेल तर त्यांनी लाईक करा आणि चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. काल आलो नाही लाईव्हला. काल दुपारच्या लाईव्हला होता ना तू, संध्याकाळच्या लाईव्हला नव्हता का? मला पण काल थोडा उशीर, म्हणजे काल मी जास्त लवकर घेतली लाईव्ह, म्हणजे 8:30ला अशी चालू केली का 9च्या नंतर 9:30 9:45 वाजेपर्यंत राहत असते लाईव्ह, जवळपास 10 वाजेपर्यंत. पण काल माझं नेटवर्क कसं आहे, डाटा संपल्यामुळे काल मी लवकरच बंद केली. तुमचं झालं का कृष्ण राठोड? दुपारचं जेवण झालं का? डाटा संपला संध्याकाळी. हो का, डाटा संपला होता का संध्याकाळी? माझा पण थोडा शिल्लक, कारण दुपारची लाईव्ह घेते ना, तर मग संध्याकाळच्या लाईव्हला डाटा शेवटी शेवटी कमीच पडतो. पण तसं आम्ही एका मोबाईलमध्ये मोठं डाटाचं रिचार्ज केलेलं आहे, समजा 50-60 GBचं केलेलं आहे एकखट्टीच, तर त्याचं असतं. वायफाय जर घेतलं तर संपत नाही आमच्याकडे, कारण यूट्यूबचे व्हिडिओ बनवायचे असते ना, त्याच्यामुळे डाटा न संपण्यासारखा डाटा टाकावा लागतो. हो झालं, ओके. चला अजून कोण आहे लाईव्हला? चला पटपट सर्वांनी लाईक करा आणि कमेंट करा. 5 मोबाईल घ्या, 5G mobile घ्या अनलिमिटेड. हो नक्की घेऊ आता, 5G mobile घ्यायचाच आहे. सर्वात सुरुवातीला आम्हाला 5G मोबाईलच घ्यायचा आहे. पण आम्ही कसं आधी स्टँड नाही वाटतं, स्टँड हेच होत आहे ना, माईक आणला आणि बरंच समजा सेल्फी स्टिक आणली, पण असं वाटतं नको काही खर्च करायला, ज्यानंतर पेमेंट येईल त्याच्यानंतर पेमेंटवरच सर्व घेऊ. वायफाय घ्या काकू, खूप स्वस्त पडते. वायफाय नाही आता कृष्णा, आम्ही आता डायरेक्ट 5G मोबाईलच घेऊ आता. मला तर अनलिमिटेड आहे. हो 5G असेल ना तुमचं, त्याच्यामुळे अनलिमिटेड आहे तुम्हाला. दत्ता भाऊ काय करू राहिले? फराळ चालू आहे त्यांचं, बसलेले ते साबुदाणा, शनिवार आहे ना आज, त्यांना फराळ करू राहिले ते. हाय अनुराधा ताई, स्वागत आहे तुमचं. कोण बोलतोय कुठं?
मामा काय मग?
काय म्हटले?
काय ते खाऊ?
हा, कांदे खातो शेडमध्ये बसून.
तुम्ही दिसलेच नाही इथं होते म्हणून. तुम्ही इथं दिसलेच नाही.
जेवण झालं का? जेवणच चालू आहे आमचे जेवण. मला ते बसले जेवायला, म्हटलं एकदा मी लाईव्ह घेते आणि नंतर जेवण करते.
अरे अरे.
हरी हरी. चला, लाईक करा सर्वांनी. हॅलो अनुराधा. अनुराधा ताई, कृष्णा राठोड तुम्हाला हॅलो बोलत आहे. मी आज बरेचसे व्हिडिओ बघितले अनुराधा ताई तुमचे, पण कमेंट सगळ्या सगळ्या सर्वच्यांना नसन केलं. तेजस, हाय तेजस दादा. कसं काय आहे ऊन तुमच्याकडे? आमच्याकडे खूप ऊन आहे.
उद्या
मग ऊन किती आहे?
मंडप टाका ना मग.
हम्म?
मंडप टाका.
मंडप.
मंडप टाका, मंडप मध्येच बसलेलं आहे ना.
पात्रामधले का मध्ये?
कोण आहे? हरी हरी. आपले दोन मामा शेडमध्ये ना, आम्ही बद्रीदादा शेडमध्ये बसलेलो आहे ना. उन्हाच्या ऊन आहे त्याच्यामुळे तिथं आलो बसायला. तर ते आले आता जेवायला दुपारचं. ते म्हणते हरी हरी, कांदे खाते काय शेडमध्ये बसून? म्हटलं हा, कांदे खातो आम्ही. हॅलो दादा. चला पटपट. आहे का कोणी नवीन? नवीन असेल कोणी तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा. तुमचा पण चॅनल आहे का? हो, अनुराधा ताईचं पण चॅनल आहे ना. अनुराधा राऊत ऑफिशियल. जशी आयडी आहे ना तुमच्यावरची कमेंटची, तसंच त्यांचं चॅनल आहे आणि त्यांचे पण व्हिडिओ खूप छान असतात. आणि हे शेतकऱ्याच्या प्रगतीचा साथी यांचं सुद्धा चॅनल आहे. नमस्कार ताई दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. तुमचे झाले का दुपारचे जेवण? घरी आहे का शेतामध्ये तुम्ही? आमचं नळ्या पसरवायचं काम झालं होतं, घरी जायचं होतं, पण म्हटलं नका आता दुपार खूप ऊन झालं, आता घरी गेल्यापेक्षा इथंच थोडा वेळ थांबवून कमी होईपर्यंत. ओके, बघतो नंतर. नक्की बघा शेतकऱ्याच्या प्रगतीचा साथी हे पण बघा आणि अनुराधा राऊत ऑफिशियल यांचं पण बघा. शेतामध्ये आहे का? हो, काय काम चालू आहे तुमच्या शेतामध्ये? आम्ही आता ठिबकच्या नळ्या पसरवल्या मोसंबीच्या झाडाला. आपल्याला कसं आहे ना, पाणी जर असलं ना तर ऊन असो, उन्हाळा असो, हिवाळा असो का पावसाळा असो, कंटिन्यू शेतामध्येच काम असतं.
सीनवर असतो तुम्हाला.
मला शब्दात साराच नाही मला बस सारला.
काम केल्यावर सगळं सरतं.
हे काय मामा हे? हे? टाकी टाकी का?
चला पटपट सर्वांनी लाईक करा जे नवीन असेल त्यांनी. आणि सर्व दाजी कुठे आहे? आहे त्यांचं फराळ चालू आहे, शनिवार आहे ना आज, फराळ करत आहे ते. शेतकऱ्याचं एवढं छान असतं बरं, पण म्हणजे नोकरीवाल्याच कसं असतं, बाया घरामध्ये स्वयंपाक वगैरे करतात, डबा करून देतात, पण शेतकऱ्याचं कंटिन्यू आता तुम्ही दोघी पण सोबतच असेल आणि शेतकरी जोडी कंटिन्यू सोबत असते. दाखवायचं शेतकऱ्याच्या साथीचा मुलगा. फारशा फराळ चालू आहे त्यांचं. हे आमचे मामा, मामा इकडं पहा.
जेवण करा.
तुम्ही दोघं खूप गोड भांडण करता.
<laughs>
<laughs> भांडण गोड असते का हो ताई? मला आतापर्यंत माहीतच नव्हतं. राम राम दाजी, तुम्हाला राम राम करत आहे ते. ते असं करत आहे राम राम.
राम राम म्हणा, राम राम.
उन्हामुळे मला कमेंट दिसायच्या तर मीच दिसू राहिले त्या मोबाईलमध्ये.
ब्राईटनेसच वाढेल तो. ब्राईटनेस वाढेल, ब्लॅक तेच नाही होते.
ब्राईट
काय होतं, ब्राईटनेस वगैरे वाढला का मोबाईल गरम झाला का की ते काळा काळा होत चालतं.
नाही, ब्राईटनेस आत्ता वाढील, मी ब्राईटनेस वाढले बा आता बा किती क्लिअर दिसू राहिले.
पण ते गरम झालं तरी बी मोबाईल गरम झाला ब्लॅक ऑटोमॅटिक कमी होतं.
नाही गरम नाही, ब्राईटनेसच मी वाढवलेला नव्हता. Thank you like केल्याबद्दल. असाच सपोर्ट राहू द्या आणि सर्वांनी लाईक करा जे नवीन असेल त्यांनी.
तुम्हाला ज्यांना चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कायमस्वरूपी व्हिडिओ पाहायला कमी पडून देणार नाही याचे आश्वासन देते. <laughs>
रॉयल कशी काशी बाई बघली का तुम्ही? रॉयल काशीबाई नाही बघितली. रॉयल काशीबाई बघावं लागन, भांडण करते का ते नक्की बघावं लागन. रॉयल काशीबाई चॅनल आहे का त्यांचं? कृष्ण असेल तर नक्की बघू. जिथं भांडण तिथेच प्रेम. मग उद्यापासून काठच घेतो आम्ही आता. जिथं भांडण तिथं प्रेम आहे म्हटल्याच्या नंतर. खूप शिव्या देते, खूप शिव्या देते. मला साधं भांडता भांडता हसू येतं तर शिव्या कशा द्यायच्या? बघू नका. ओके, नाही बघत. काठा घेते म्हणल्याच्या नंतर अनुराधा ताईला पण हसू आलं.
थांबा 2 मिनटं सर्वांनी.